बुधवारी दुपारी झालेल्या अवकाळी पावसाने व गारपिटीने द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. त्यामुळे तात्काळ पंचनामे करण्याचे आदेश देऊन शासन स्तरावर मदत मिळवण्यासाठी प्रयत्न करावेत, अशी मागणी जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांच्याकडे तासगाव विधानसभा क्षेत्र भाजपचे अध्यक्ष प्रभाकर पाटील यांनी निवेदनाद्वारे केली. दरम्यान गुरुवारी रात्री उशिरापर्यंत प्रभाकर पाटील यांनी पडत्या पावसात नुकसानग्रस्त द्राक्ष बागांची पाहणी केली. बुधवारी दुपारी मणेराजुरी परिसर व सावळे परिसरात झालेल्या गारपीट व अतिपावसामुळे शेतीचं मोठं नुकसान झालं. द्राक्ष बागेत तर शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत आला. प्रभाकर पाटील हे रात्री उशिरापर्यंत या परिसरातील द्राक्ष बागांची पाहणी करून शेतकऱ्यांना धीर देत होते. त्यांनी रात्री तहसीलदार व संबंधित कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क साधला होता. गुरुवारी दुपारी त्यांनी जिल्हाधिकारी दयानिधी यांची भेट घेऊन या संदर्भात निवेदन दिलं. जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात प्रभाकर पाटील यांनी म्हटलं की बुधवारी सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील ठिकठिकाणी सोसाट्याच्या वाऱ्यासह मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस व गारपीट झाला. यामुळे तासगाव तालुक्यातील द्राक्ष बागा सर्वच पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे शेतात पाणी साचून राहिल्याने हातातोंडाशी आलेलं पीक वाया जाण्याची वा दाट शक्यता निर्माण झाली. शासकीय स्तरावरून सदर झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीचा पंचनामा तात्काळ होऊन त्यांचा अहवाल लवकरात लवकर शासनाकडे सादर होणं अत्यंत आवश्यक आहे. तसंच सदर झालेल्या नुकसानीची शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देऊन त्यांना आर्थिक संकटातून सावरण्यासाठी मदत होण्याची गरजेचं आहे. तासगाव तालुक्यात द्राक्ष बागासह हंगामी पिकं घेतली जातात. शेतकरी या शेती पिकांवर अवलंबून असून झालेला अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे तो हवालदिल झाला. तरी तासगाव तालुक्यातील अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे ठिकठिकाणी झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीचा तात्काळ पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळून मदत व्हावी अशी विनंती करण्यात आली आहे.